नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे मुखवास बनवत आहे. त्यासाठी बघा हे साहित्य घेतले. त्यामध्ये एक वाटी बडीशेप घेतलेली आहे आणि ही बडीशेप इथे कच्चीच मी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी जवस घेतलेला आहे. जवसही स्वच्छ निवडून घेतलेला आहे. जवसास काही भागांमध्ये अळशीसुद्धा म्हणतात. त्यानंतर अर्धी वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. बघा तीळसुद्धा स्वच्छ निवडून घेतलेले आहेत मी. त्यानंतर अर्धी वाटी धनाडाळ घेतलेली आहे आणि दोन चमचे ओवा घेतलेला आहे आणि इथे एक लिंबू पण घेतलेला आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे आपल्याला इकडे पाणी घ्यायचे. त्यानंतर एक चमचा इथे मी साधं मीठ घेतले आणि दोन खडे काळं मीठ घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे काळं मीठ आता कुटून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने असं कुटून घ्यायचं आहे. बघा मी असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. अगदी बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा असं कुटून झालं आहे. आता आपण हे ताटात काढून घेऊ. आणि हा मुखवास कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा इथे गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढई आपली गरम होती आहे तोपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघा चवीनुसार आपल्या थोडंसं काळं मीठ आणि थोडंसं साधं मीठ पण आपल्याला घालून घ्यायचं आहे. आपल्याला जशी चव हवी आहे तसं त्या पद्धतीने आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे कुणाला जास्त खारट हवं असतं, कुणाला कमी खारट हवं असतं, त्या पद्धतीने आपल्याला हे मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि एका चमच्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. हे मिठाचं पाणी असं करून ठेवलं की आपल्याला ते सोपं जातं, म्हणजे मुखवास बनवायला वेळही कमी लागतो. त्यासाठी अगोदरच असं पाणी वगैरे करून ठेवायचं. त्यानंतर आता बघा इथे कढई आपली तापलेली आहे. त्यामध्ये एक वाटी आपल्याला अळशी घालून घ्यायची. आणि अळशी आपल्याला कमीत कमी एक पाच ते सात मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायची. अगदी मंद गॅसवर आपल्याला ही अळशी भाजून घ्यायची आहे. बघा मी स पुन्हा सांगते, अगदी मंद गॅसवरच आपल्याला अळशी भाजून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. अळशी भाजून झाली की आपल्याला एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. जर अळशी आपण जास्त मोठ्या गॅसवर भाजली तर ती करपते आणि कडवट लागते. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवरच हे जवस आपल्याला भाजून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये मी अर्धी वाटी सफेद तीळ घालून घेतलेले आहे. आणि तीळ पण आपल्याला एक दोन मिनिट व्यवस्थित मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. आणि तीळ थोडेसे फुलले की लगेच आपल्याला तीळ ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर बघा दोन मिनिटांनंतर आपल्याला तीळ एका ताटामध्ये काढून घ्यायचे. म्हणजे अळशीवरच मी तीळ काढून घेतलेले आहे. अळशी किंवा जवस म्हणतात. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला बडीशेप घालून घ्यायची. तर एक वाटी बडीशेप मी इथे घालून घेतलेली आहे. आणि ही बडीशेप जवळजवळ आपल्याला पाच ते सात मिनिट भाजून घ्यायची आहे मंद आचेवर. अगदी एकसारखं हलवत आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे बडीशेप भाजून घ्यायची आहे. तर बघा इथे हा जो मुखवास बनवतीये त्यामध्ये जे जे साहित्य घेतले ते सर्व आपल्या शरीरास उपयुक्त असं साहित्य आहे. म्हणजे जवस जे घेतलेले आहेत किंवा अळशी जी घेतलेली आहे तर ती केसांसाठी, स्किनसाठी आपल्याला चांगली असते. त्यानंतर तीळ आपल्या हाडांसाठी चांगले असतात. त्यानंतर बडीशेप ही पित्तशामक आहे किंवा पित्तनाशक आहे, म्हणून बडीशेप आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि ओवासुद्धा पोटासाठी आपल्याला चांगला असतो, तर त्यासाठी आपल्याला हे सर्व पदार्थ असे घालून घ्यायचे आहेत. तर बघा बडीशेप आपली भाजून झालेली आहे. त्यानंतर दोन चमचे ओवा आपल्याला एखाद मिनिटभर भाजून घ्यायचा आहे, कारण ओवा लगेच करपला जातो किंवा थोडाफार जळतो, करपट लागतो, त्यामुळे एखाद मिनिटभर भाजून घ्यायचा आहे फक्त आणि लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर जी धनाडाळ आहे ती घालून घ्यायची. तर धनाडाळ ही अगोदरचीच भाजलेली असते, जेव्हा आपण बाजारातून आणतो तेव्हा ती भाजलेली असते. त्यामुळे मी काय केलं आहे, गॅस बंद केला आहे आणि फक्त गरम करून घेतली आहे. कढई गरम आहे तर त्या कढईमध्ये फक्त गरम करून घेतली आहे थोडीशी. तर बघा आता हे सर्व पदार्थ एकत्र केलेले आहेत, म्हणजे आपली बडीशोप, जवस, तीळ, ओवा हे सर्व भाजून घेतलेले आहे आणि सर्व आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचे. तर बघा आता हे सर्व आपलं मिक्स करून झालेलं आहे. बघा त्याचा वास पण छान येतोय. त्यानंतर आपल्याला हे पुन्हा कढईमध्ये घालून घ्यायचे. गॅस ऑनच ठेवायचा आहे. पुन्हा कढईमध्ये घालून घ्यायचे, पण लो फ्लेमवरतीच ठेवायचे आपल्याला. त्यानंतर बघा इथे अर्धा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे यामध्ये आपल्याला. लिंबाने छान टेस्ट येते. तुम्हाला जर अजून लिंबू घालायचं असेल तर तुम्ही अजूनही घालू शकता बरं का. त्यानंतर आपल्याला इथे तीन चार चमचे जे मिठाचं पाणी करून ठेवलेलं आहे आपण, काळं मीठ आणि आपलं साधं मीठ, ते पाणी घालून घ्यायचे. तर हे आपल्या आवडीनुसार घालायचे, म्हणजे जसं आपल्याला चव हवी आहे त्यानुसार आपल्याला हे घालून घ्यायचे. आणि मंद आचेवरच पुन्हा आपल्याला हे सर्व पदार्थ एकत्र पुन्हा कोरडे होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचे आहेत, एकदम मंद आचेवरती, कारण ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकलं आहे आणि जर ओलसरपणा राहिला तर ह्याला बुरशी लागू शकते. त्यामुळे हे एकदम कोरडे होईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे. अगदी ड्राय झाले पाहिजे. मी पुन्हा सांगते, अगदी ड्राय होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यातलं पाणी पूर्णपणे कोरडं झालं पाहिजे, या पद्धतीने असे भाजून घ्यायचे. तर बघा हे बघा एकदम कोरडं झाले, असं पडतं ते व्यवस्थित उचटणीवर असं जर वरती केलं तर अगदी मोकळे होतात ते. अशा पद्धतीने आपले हे मुखवास इथे तयार झालेला आहे. त्यानंतर एका ताटामध्ये काढून आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे.
आणि हा मुखवास आहे ना वर्षभर टिकतो. फक्त आपल्याला हवाबंद बरणीमध्ये कोरड्या म्हणजे व्यवस्थित अशा जागेत ठेवायचं आहे. त्यानंतर बघा मी इथे बरणीमध्ये भरून घेतले. माझ्या ह्या दोन बरण्या व्यवस्थित भरलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.